नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नवनियुक्त राज्यमंत्री नामदार indranilnaik यांच्या मंत्रिपदानंतर पुसदमध्ये प्रथम आगमनानिमित्त भव्य अभिनंदन रॅली, फटाक्यांची आतिषबाजी तर जेसीबीने पुष्पवृष्टी. सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाले आणि त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पद व गोपनीयतेची शपथ घेतली. त्यानंतर लगेच एक आठवड्याचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झाले. त्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि काल हिवाळी अधिवेशनाचे सूप वाजल्यानंतर खाते वाटप जाहीर झाले. नाईक घराण्याचे वारस ॲडव्होकेट indranilnaik यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर त्यांना उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी कल्याण, पर्यटन आणि मृद व जलसंधारण या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर नामदार indranilnaik यांनी आज पुसदमध्ये प्रथमच आगमन केले. त्यानिमित्त rashtrawadi Congress mahayuti चे पदाधिकारी, आमदार indranilnaik मित्रमंडळ तसेच इतर चाहत्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यवतमाळ, आर्णी, दिग्रस, बेलगव्हाण, वरुड येथे भव्य स्वागत स्वीकारून नामदार नाईक माहूर फाट्यावर पोहोचताच भव्य पुष्पवृष्टी करून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांचीही आतिषबाजी करण्यात आली. या ठिकाणी नाईकांनी जलक्रांतीचे जनक सुधाकररावजी नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि येथूनच अभिनंदन रॅलीला सुरुवात झाली. यावेळी हजारो चाहते उपस्थित होते. जागोजागी सत्कार स्वीकारून रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचली. या ठिकाणी भव्य आतिषबाजी आणि पुष्पवृष्टी करण्यात आली.
येथे नामदार नाईकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर रॅली बसस्टँड चौकात येताच महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात आले आणि आतिषबाजी करून भव्य सत्कार करण्यात आला. माहूर फाटा ते नाईक बंगलापर्यंत संपूर्ण रस्त्यात राष्ट्रवादीच्या झेंड्यांनी आणि बॅनर तसेच स्वागत फलक लावून नामदार इंद्रनील नाईकांचे भव्य स्वागत करण्यात आले. रॅली नाईक बंगल्यावर पोहोचताच प्रवेशद्वाराजवळच ययाती नाईक मित्रमंडळाच्या वतीने शशांक नाईक यांनी भव्य हार घालून स्वागत केले. त्यानंतर नामदार नाईकांच्या मातोश्री पुसदच्या माजी नगराध्यक्षा अनिताताई मनोहरराव नाईक यांनी नामदार इंद्रनील नाईकांचे औक्षण करून ओवाळले. माजी मंत्री लोकनेते मनोहररावजी नाईक व अनिताताई मनोहरराव नाईक यांचे नामदार indranilnaik यांनी सपत्नीक दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. या संपूर्ण रॅलीमध्ये मोहिनी indranilnaik ह्याही त्यांच्या सोबतच होत्या. आई वडिलांच्या आशीर्वादानंतर नामदार नाईकांनी उपस्थित जनसमुदायाला आभार व्यक्त करून संबोधित केले. आज पुसद नगरीत नामदार indranilnaik यांच्या प्रथम आगमनानिमित्त भव्य रॅली काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी तर पुष्पवृष्टी करून आज नामदार नाईकांचे भव्य स्वागत करण्यात आले.